लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अगदी स्पष्टपणे तुम्हाला काही क्लॅरिटी यावी म्हणून हा व्हिडिओ आहे. खास करून आज वितरणाचे काय झाले आहे, म्हणजे सकाळपासून वितरण झालं का 17व्या हप्त्याचं, आणि सोबत सोबत काही लाभार्थ्यांनी विचारलेला प्रश्न की KYC जर 17व्या हप्त्याला KYC तरच केली तरच हप्ता मिळतो असं पण आहे का सर? कारण आमच्या KYCमध्ये थोडी चूक झाली होती आणि त्याच्यामुळे आमचा हप्ता बंद झाला आहे आणि आजपासून वितरण संपलं आहे का, उद्या वितरण होणार का, वगैरे वगैरे शब्दांचे किंवा त्या प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. पहिला प्रश्न, आज वितरण का झाले नाही? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला एवढा तर क्लिअर झाला असेल की आज खूप कमी, बघा 99% जे आहे आज वितरण नाही झालेलं. आता 1% जर काही लाभार्थ्यांना झालं असेल तर ते सोडा, एक दुसऱ्या लाभार्थ्यांना झाला असेल तर सोडा, परंतु आज सकाळी 6 वाजल्यापासून 8 वाजल्यापासून वितरण झालेलं नाही, ते संध्याकाळी झालेले आहेत काल, म्हणजे एक 12 12:30 वाजेपर्यंत, मग त्याला 1 जानेवारी तारीख येणार ना. परंतु आज जर पाहिलं आपण, आज म्हणजे सकाळपासून तर वितरण जवळपास नाही झालेलं. मग आता तुम्ही म्हणाल की काय कारण होतं, तर त्याचं कारण याचंच कोणी पुढे आलेलं नाही. पण असं एकदा झालं होतं मागच्या 2 हप्त्यापूर्वी, म्हणजे वितरणाचे जे काही सप्टेंबरच्या दरम्यान बघा असंच झालं होतं की एक दिवसाचा गॅप पडला, वितरण चालू झालं आणि एक दिवसाचा गॅप पडला. बऱ्याचशा लाभार्थ्यांना वाटलं की वितरण बंद झाले. फक्त आपलं एकमेव चॅनल होतं त्यावेळेस मी तुम्हाला सांगत होतो की वितरण बंद झालं नव्हतं आणि परत ते वितरण चालू झालं होतं. तर त्याचप्रमाणे परत एकदा सांगतो आहे, यावेळेस पण वितरण बंद झालेलं नाही, प्रचंड लाभार्थ्यांचे अजूनही पैसे येणं बाकी आहेत, त्यामुळे कोणी काळजी करू नका. नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण संपलेलं नाही. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, तांत्रिक कारण असू शकतं, पण ढोबळमानाने जे आहे बघा त्यावेळेस जे आहे मल्टिपल इन फॅमिली हा ऑप्शन त्यांनी अपडेट केला होता, त्यावेळेस जे वितरणाला खूप मोठा उशीर होऊ लागला, नंतर मग काही लाभार्थ्यांचं वितरण झालं. खास करून पुणे विभागामध्ये बरेचसे लाभार्थ्यांना नंतर लाभ मिळाला होता त्यावेळेची घटना, म्हणजे आज म्हणजे सप्टेंबरच्या हप्त्याच्या दरम्यान. तर त्याचप्रमाणे जे अजूनही बरेचशा लाभार्थ्यांना जे आहे वितरण न होण्यामागचं काही तांत्रिक कारण असू शकतं, परंतु वितरण थांबलेलं नाही. एका दिवसामध्ये आपल्या या योजनेचं कधीच वितरण झालेलं नाही, त्यासाठी 2 दिवस 3 दिवस 4 दिवस असे लागतात. पूर्वी तर 5-5 दिवस वितरण व्हायचे, पण आता एका दिवसामध्ये वितरण होत नाही, 2-3 दिवस जातात. ती ही बाब तुम्ही समजून घ्या. त्यामुळे आज वितरण हे तांत्रिक कारण असू शकतं, परंतु वितरण थांबलेलं नाही ही गोष्ट समजून घ्या. वितरण थांबले आहे का? उत्तर आहे नाही. यापूर्वी असे झाले होते. एक आपल्यासाठी एक मागचे काही हप्ते जर आपण पाहिले तर त्याचा एक आपल्याकडे पुरावा पण आहे. असं घडतं कधी कधी की वितरण सुरू होतं आणि एखादा दिवस जे वितरण फारच कमी होतं आणि त्यानंतर परत वितरण सुरू होतं. त्यामुळे काही चिंता करू नका जर कुणाला हप्ता आला नसेल अजून तरी पण. आणि विना KYCचा पण जे आहे तुम्हाला हप्ता मिळतो का? बघा पहिलं तर या प्रश्नाचं उत्तर घेऊयात आपण. KYC केली तरच हप्ता मिळेल का? तर असं नाही बघा, KYC जर नाही केली तुम्ही या हप्त्याला, म्हणजे कोणत्या हप्त्याला, नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्याला जर KYC नसेल तरीही हप्ता मिळत आहे. आणि काही लाभार्थी तर मी आता तुम्हाला खास करून सांगतोय, परित्यक्ता लाडक्या बहिणी आहेत, म्हणजे एकल लाडक्या बहिणी किंवा ज्या लाडक्या बहिणीचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत अशा लाडक्या बहिणी, त्या लाडक्या बहिणींना KYC करण्याचा ऑप्शनच नाही आहे. त्याच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपण त्या लाडक्या बहिणींच्यासाठी आपल्या चॅनलवर आवाज उठवणार आहोत, त्यामुळे काळजी करू नका, नक्कीच तुम्हाला न्याय देईलच शासन. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या लाडक्या बहिणीला KYC करता आली का? नाही. मग त्यांना यावेळेचा 17वा हप्ता आला का? तर उत्तर आहे होय. मग त्यांनी KYC तर केलीच नाही, मग तरी त्यांना हप्ता आला. मी स्वतः अशा बऱ्याचशा लाभार्थ्यांना बोललो आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आहे, त्यामुळे काळजी करू नका. विना KYCचा पण हा हप्ता मिळालेला आहे. 17वा हप्ता जर एखाद्या लाडक्या बहिणीने KYC नसेल केलेली तरी देखील मिळालेला आहे, हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो. आता दुसरा मुद्दा की काही लाडक्या बहिणी असं विचारतात, सर KYCमध्ये चूक झाली होती त्याच्यामुळे आमचा हप्ता बंद झालेला आहे. थोडा अजून काही दिवस थांबा, जर हप्ता आला नसेल तर हप्ता येईल, त्यामुळे काळजी करू नका. पहिला प्रश्न हा विचारा की तुम्हाला याच्या अगोदरचा म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता आला होता का, म्हणजे कितवा, तर 16वा हप्ता आला होता का? जर ऑक्टोबरचा हप्ता आला असेल तर नोव्हेंबरचा पण हप्ता येईल. खूपच कमी लाभार्थी असतील की त्यांना 16वा आला पण 17वा नाही आला, खूपच कमी, शक्यतो तसं घडत नाही, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही, वितरण थांबलेलं नाही अजून. त्यानंतर बघा, म्हणजे बघा तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर बरेचसे लाभार्थी म्हणत असतील की सर आज वितरण होणार होतं, मग काय झालं? झालं असेल एक दुसऱ्या लाडक्या बहिणीला, कारण की मी सांगितलं तुम्हाला 99% आज वितरण नाहीच झालेलं, 1% एखाद्या लाभार्थीला झाला असेल तर त्याच्याबद्दल तुम्ही काही चिंता करू नका. आणि असं घडतं, यापूर्वी घडलेलं आहे असं, त्यामुळे कोणी चिंता करू नका. वितरण बघा अजून मिनिमम माझ्या मते 2 दिवस तरी चालेलच. म्हणजे ज्यावेळेस आता हा टेक्निकल काही त्यांचा तांत्रिक अडचण असेल तर ती ज्यावेळेस दूर होईल त्याच्यानंतर परत आणखी मोठ्या प्रमाणामध्ये वितरण सुरू होईल, त्यामुळे काही कोणी चिंता करायची आवश्यकता नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही जरी तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल या योजनेच्या संदर्भात किंवा इतर योजनेच्या संदर्भात तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.